नमस्कार, आपलं स्वागत आहे micchi ki duniyaमध्ये. आता मी बसले आहे ऑफिसमध्ये आमच्या. आज आहे रंगपंचमी, त्यामुळं आमचं सेंटर पण बंद आहे. बाहेर रंगपंचमी खेळत आहेत, मी पण खेळणार आहे. आता सगळ्यांचा ब्रेक झाला की आम्ही थोड्याच वेळात बाहेर खेळणार आहे, पण जास्त वेळ सुट्टी नाही, त्यामुळं एक दहा पंधरा मिनिटासाठी. तर मुंबईहून माझ्यासाठी पार्सल आले. पार्सल आहे. हे पार्सल मला सापडलंच नाही. मी आता साफसफाई करताना मला हे पार्सल दिसलेलं आहे. तर मुंबईहून हे पार्सल आले, आमच्या बंधूने पाठवले, माझ्या भावाने. तर बघूया त्याच्यामध्ये काय आहे नेमकं. बॉक्स सगळा तुटला फुटलेलाच आलाय, पण बघूया काय आहे याच्यामध्ये. तर हे काय तर पूजेचं सामान दिसायला. हे पहा, वाव, काहीतरी आहे. बॉक्स हम्म पंती दिसायले. तर ही पहा छोटीशी पंती किती सुंदर आहे, खूपच छान. वाव, खरंच छान आहे. अं, ह्याच्यावर असं झापायचं वाटतं आणि हे झाप, खूप सुंदर आहे. आणि त्याच्यासोबत या वाती पण आल्यात, छान छान मस्त मस्त वाती आहेत. तर आता यामध्ये आपण वात लावून पण बघणार आहे. पण ऑफिसमध्ये तेल नाहीये, तर उद्या मी येताना तेल घेऊन येते. रोज देवाची पूजा करायची, म्हणजे देवाला दिवा लावायचा. मस्त आहे, खूप छान आहे. Thank you धनू, खूप छान दिलंस, मस्त आहे. मी बघितलंच नव्हतं, मी आज बघितलं. आज सामान काढले होते किचनमधलं, तेव्हा छोटासा बॉक्स दिसला मला, तेव्हा हे सुंदर सुंदर पंती दिसली, खूप छान आहे.
तर आम्ही गेलो होतो हॉस्पिटलला. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आमच्या पिल्लूचा? आमचं पिल्लू लय भारी झाले, लय मस्ती करते, एवढं छान एवढं छान सुंदर झालंय आणि लय ॲक्टिव्ह पण आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक शेअर कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद, बाय.